अहो ताराबाई, अहो, कुठं हा अहो, एवढं जड नका उचले जाऊ ना.
अहो अहो मला जायचंय.
हा तुम्ही जा, मी फक्त बादली ठेवतो, मी जाऊन आलो. जसं जड नका उचले जाऊ असं.
का?
काही नाही, मग कसं आहे या अवस्थेत ना थोडी तब्येतीची काळजी घ्यावी लागते. असे जडबीड नका उचलू जाऊ.
काय धुनत होती काय?
हा धुणं
अरे थोडं आहे ना या अवस्थेमध्ये जरा घसरा कमी मार जरा.
काय झालं?
हो, शिव्या देतो.
अरे तुला 100 देतो, 100 देतो, पण ते ना तारबाईला ती खाऊशी वाटलंय ना, मग पोट कोण आहे तो?
हा. हम्म.
कोण आहे?
अहो ऐका, मला काय तुमच्यासारख्यांना मी चौकशी करत नाही. मला काय लोकांचं घेणं देणं नाही. मला काम सांगितलंय. नाही नाही नाही, येतो, मला नंतर काम आहे थोडा अर्जंट, नंतर येतो. तरी चलो चलो द्या, काय विषय नाही.
तर कोण येते? आ चिंचा तर खाऊ वाटते, कोणीच दिसत नाही. हा हा हा, रघु दिसला. ए रघु,
का हो?
रघु ऐक ना.
हम्म. हा ऐकतोय, बोला.
आ लय झाली का काय तुला?
बोला ना, काय काम आहे? नाही नाही, मला आता थोडं अर्जंट काम आहे, बोला पटकेस.
माझं एक काम आहे, करतो का?
हा, तुमचे नाही करायचं मग कोणाचे करायचं सांगा, काय काम करायचंय?
नाही, मला ना चिंचा खाऊ वाटतात,
आईला ह्या ताराबाईला तर नवरा नाही, मी तू कसं काय चिंचा मागू राहिली?
आणतो का?
चिंच खाऊशी वाटतात ना फक्त बस, मग आज जाऊन घेऊन येतो ना.
हा
पण मी काय म्हणतो ऐका, तिकून आल्यानंतर मला 50 रुपये द्यावं लागते ना.
हा बोल. काय हे पैसे कशाला घेतो कामाचे?
मला लागते ना, मला लागते ना, औषधाला लागते ना, माझ्या दुखत ना माझं. हम्म?
आज नाही उद्या देते पैसे.
बरं, चिंचाच खाऊशी वाटल्यात ना, मी आत्ता गेलो ना आत्ता घेऊन येतो.
हा
काय आत्ता गेलो ना आत्ता घेऊन येतो.
हा बर ठीक आहे चालते.
पिशीभर आणू का 2-3 आणू?
दोनच आण.
दोन जादा आणतो मी, नका टेन्शन घेऊ.
कुठं पाणी मुरत आहे नेमकं हेच कळना. गावात जाऊन शोधच घेते आता.
बस मग घरी येतो घेऊन. हा 50 द्यायचे.
हा हा देते, लवकर या.
हम्म. असा गेलो ना असा आलो. बघा तुम्ही चिंचा किती घेऊन येतो मी.
हा ये
हा चिंचाने आंघोळ घालीन तुम्हाला मी.
रघु, लवकर या.
जातेच आता गावात.
काय बघतो भाई शेठ?
अहो संजयराव, हे तर नशीब आहे. अहो तुम्हाला
लवकर बोल, लवकर बोल.
हा, मग माहित आहे का तुम्हाला काही?
नाही भाऊ, हे बुक बुक्की.
हा, बुक की नाही, ही पहिली रेष आहे ना, ही ल ल ल ल ल लग्नाची.
हा.
हा, आणि दुसरी रेष आहे ना, ही म्हणजे कसं लपड असतं ना, लपड्याची रेष असती.
हा,
म्हणजे मला आहे ना दोन बायका होणार आहे.
काय बोलतो?
हा, तुमचं दाखवा. तुमचं तर मिटलंय सगळे.
आता काय आहे, माझं सगळे हातावर आहे. स्वयंपाक मला करायचं, धुणे भांडे मला करायचे, त्याच्यामुळं काय आता ते नशिबातच नाही आपल्या.
गेलं तुमचं नशीब. ही ना ही ताराबाईची रेष.
गाव कस
संजय राव <laughs>
आले भाऊ.
बोल.
मग आज काय नवीन?
ते आपलं वासून माहितीये ना तुम्हाला, एका हाताने द्यायचं आणि एका हाताने घ्यायचं.
आज
काय करणार नाही बा, तुम्ही द्या.
एक काम कर, आता 20 रुपये घे आणि तुला काय लागेल ना दुकानाचा, त्याला माझं नाव सांग, मी फोन करून सांगतो.
बरं ठीक आहे, चालेल.
हा, दुकानातून घे माझ्या नावावर.
बिंदास घ्या आपल्या नाव.
हा.
हा.
त्या नावावर तर हजाराचंच बिल फाडी तुम्ही.
हा, तू घे घे, पण लवकर सांग काय.
बरं मी काय म्हणते, ती ताराबाई आहे ना,
हा.
काय म्हणते ती माझ्याबद्दल?
ताराबाई नाही का, ती कोणाला तरी म्हणत होती चिचा खायच्या.
काय लागत असेल कशाला तरी.
कशाला तरी? अरे चिचा खायच्या तिला, खायच्या तर असं कुणी बी नाही सांगत चिचा खायला बोलावत, स्पेशली सांगून बोलवलंय.
अं, चिचा खायच्या चिचा. तुला लक्ष देत नाही का? हा.
समजलं का? समजलं?
बाबो, अरे लयच बेकार चालू आहे मग हे.
हा ना.
हा.
बरं जाऊन द्या मग, द्या बरं थोडेसे अजून.
हे तू.
तू एक काम कर, दुकानात जा आणि बायाच्या नावाने घे, काय घ्यायचं तेवढं.
हा.
बर चालन, येऊ का मग मी?
हा.
हा. अहो, माझ्याकडे काय बघता संजयराव?
बायाशेत तू आता मगच बोलला.
काय?
एक घरची आणि एक बाहेरची.
आपण अजून व्हायचंय राव, पण संजयराव हे कोण असणार आहे?
तेच प्रश्न पडलाय. तुझ्या बापाचं काय बोललो?
अहो, ते सोडा ते तात्यांचं.
मग जाऊन दे.
आपल्याला काय करायचंय?
काय करायचं आपल्याला?
हा. हा, आयला संजयराव, मी आलो बरं का, मला थोडं काम आहे. हो.
बर बर, मी बी येतो, मला काम आहे थोडस.
काय झाडांना पाणी घालायचंय, झाड आग सुकून चालली. कडीपत्ता मोह पडला का काय माहिती.
हो ताराबाई, बरं आहे ना?
हा, बरं आहे ना का?
आता ना का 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 काळजी घ्या बरं का तब्येतीची.
का का काय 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 झालं?
काय नाही, मग कसं आहे, या अवस्थेत ना थोडी तब्येतीची काळजी घ्यावं लागते. असे जडबीड नका उचलू जाऊ.
म्हणजे काय बोलताय तुम्ही? मला काही समजत नाही तुमचं.
अहो तुम्ही ना ते टेन्शनच घेऊ नका तुम्ही याच्यात.
काय म्हणून राहिले तुम्ही?
अहो ताराबाई, शांत ऐकून घ्या पहिलं.
हा.
तुम्ही त्या अंगणवाडीत नाव नोंदवलं का? बरं, नका नोंदू.
ना ना, काय काय?
मी काय करतो, माझी ओळख आहे हा, त्या आशा बाईला आहे ना इकडंच पाठवून देतो. तुम्ही काय करा, ते नाव नोंदून ठेवा. हो.
आपण कशाचं नाव?
तुम्ही आता नाव
काय म्हणून राहिले तुम्ही? मला काही समजत नाही. काय म्हणून राहिले तुम्ही?
अहो तुमचं आता ते आता कसं सांगावं तुम्हाला आता. पण मी काय म्हणतो,
हे डोक्यावर पडले का काय माहिती बाई.
अहो ऐका ना,
हा, बोला बोला बोला, ऐकते.
कोण आहे तो?
कोण नाही, कोण झाडांना पाणी घालते.
नाही नाही, ते नाव नोंदवल्यावर पूर्ण नाव टाकावं लागतं ना.
कोणाचं नाव काय म्हणताय तुम्ही?
अहो तुमचं नाव पूर्ण टाकावं लागेल ना तिथं.
काय डोक्यावर पडले का काय का नुसतं सकाळ सकाळचं आले.
बरं तुम्हाला नसन येत तर तिकडं मी ना ते आशा बाईलीकडे पाठवून देतो. तुम्ही ना बिंदास नाव नोंदा आणि काही अडचण असली तर मला सांगा. अहो ते आहार बिहार चालू होतो तिथं, रक्तवाढीच्या गोळ्या देतात.
अहो त्याची मी बरे आहे, ठणठणीत आहे, ठीक आहे.
आणि अहो तुम्हाला गरज आहे ते क्या क्या
नाही नाही नाही, मी चांगले. काय झालंय मला? मी खाऊन पिऊन मस्त आहे.
अहो ते क्या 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 कॅल्शियमच्या गोळ्या नाही का, ते पण घ्यावं लागत यात.
हा, मी गेलते ना दवाखान्यात मागल्या 8 दिवसात, डोकं दुखत होत.
जावा वाटलंच आहे ना तुम्ही यावं, आराम करा. पाणी मी टाकतो, तुम्ही ना आराम करा आणि त्या आशाबाईला पाठवून देतो. हो आणि बिंदास नाव नोंदवा. हा मी आहे, टेन्शन घेऊ नका तुम्ही. जास्त बोलू पण नका, आराम करा जरा, उन्हात चक्कर येईन. हा पाठवून देतो आणि काळजी घ्या. हो मी काय म्हणतो, कोण आहे? बाबा बर काळजी घ्या, आलो.
काय म्हणून राहिली ही लोक बाई असे डोक्यावर पडलेली ती, जाऊ दे. काय जाई.
आईला संजय रावला आणि भाई शेठला सांगितलं पण त्यांनी 20 रुपये दिले मला. आता संजय राव झाला, सगळे झाले आता, पण ताराबाईला दिवस गेले हे कुणाला सांगू?
किती ताराबाईला दिवस गेले, कसं शक्य आहे? चालेल, मी तर दारातूनच माग येत होतो. कुणी डाव साधला गडे हो? कोण गेला असेल? पण आपल्या गावात चौकशी करावंच लागेल, मला बघावं लागेल. काही समजा ना.
पण आहे ना, 100% गावातलंच कोणतरी असणार आहे. चौकशी करावंच लागणार आहे मला.
अहो ताराबाई, अहो, कुठं हा अहो, एवढं जड नका उचले जाऊ ना.
अहो अहो मला जायचंय.
हा तुम्ही जा, मी फक्त बादली ठेवतो, मी जाऊन आलो.
अहो
जसं जड नका उचले जाऊ, असं काळजी घेत जा थोडं, थोडे फळं बिळ खात जा, एक काम करा.
का?
आणि आपल्याला ना सरकारी दवाखान्यात नाही जायचं बरं का. हे ना मोठा डॉक्टर आहे, त्याच्याकडे जा, त्याच्याबरोबर मी
अहो संजय राव, हे कशाला उगाच, ह्याची काय गरज नाही.
राहून दे. अहो राहून दे, ऐका मी त्याच्याबरोबर बोलतो. बरं कोण आहे ते?
काय?
नाही त्याच्याकडे जा, मी त्याला सांगतो व्यवस्थित.
हा हो जाते.
हा आणि स्वतः काळजी बिळजी, फळं बिळ खात जा थोडं.
हा ना, 2-3 दिवस झालं तब्येतच ठीक नव्हती, आता कशी कुठं तर जरा बरं वाटायला लागले.
हा नाही नाही, पण कोण आहे ते कळलं असतं तर जरा.
काय काय म्हणताय तुम्ही संजय राव?
ते नाही आपले फळं बिळ आणून खा व्यवस्थित, आणि अजिबात जडीपाचं काम करायचं नाही. काय जडीपाचं काम वगैरे असं उचलं सातली आम्हाला नाही, आम्हाला बोलू जा, तसं काही विषय नाही.
नाही, आता मी नाही करणार तर कोण करणार, मला करायच लागतंय ना. म्हणजे तुमच्या बायका येऊ द्या आमच्या घरात.
नाही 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 येत.
काय संजय राव, मला म्हणजे गावातनं बाहेर काढायचं तुमचा प्लॅन आहे का काय?
अहो तसं काही नाही, पण ते कोणी कळलं असतं तर बरं झालं.
नाही बाबा, हे तुमचं नाही पटत. अहो म्हणजे कोण आहे मला काय समजत नाही, काय म्हणताय तुम्ही मागाशी?
बरं जाऊन द्या, ते कळलंच आज ना उद्या.
हे असू द्या, सेफ्टीसाठी चांगलं आहे माझ्या.
हा मी बोलतो डॉक्टर बरं, तुम्ही फक्त जाऊन या आणि स्टेटमेंट चांगली घ्या, आणि अर्ध्या रात्री काही अडचण येऊन दुखलं का लगेच फोन करा, मी लगेच गाडी घेऊन येतो.
अहो काय नाही हो, बरं वाटतंय मला संजय राव आता.
ते होतं तसं, पण तुम्ही काळजी घ्या आणि काय अडचण आली तर फोन करा फक्त, आणि असं जड नका उचली जाऊ. बरं जाऊ का? ते कोणी कळलं असतं तर बरं झालं असतं.
अहो पण काय काय म्हणताय तुम्ही?
बरं जाऊन जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे.
संजय राव थांबा थांबा, अहो अहो थांबा. काय काय माणसं आहेत बाई.
एवढे लय झाले, एवढे याच्यात ना ताराबाईची एकदम मस्त लय कुठे
कोण असेल तिथं?
नको रे भाई, याच्या डोक्याला टेन्शन देऊ यार, सकाळपासून डोकं पिकलं त्याचा विचार करू करू.
जास्त ना थोडे लावायचे होते.
ए, रघु,
कोण रे, कोण दिवस भरले?
रघु अरे इकडे
अहो अहो, येत नाही मला, अर्जंट काम आहे, मी तेवढं करून लगेच येतो. हा
एक मिनिट इकडे.
काय अरे तुमचं लय अवघड आहे राव. हो आता ना मला तुम्ही काही काम सांगू नका, मला लय अर्जंट काम आहे, मला तेवढं अर्जंट काम करून मी वाटलं तुम्हाला येतो.
काय पिशवीत
ते चिंचा आहे, चिंचा चिंचा आहे ना, ते तारवायला लागत होतं ना, त्याच्यामुळे मग आता म्हणलं आणून द्या चिंचा.
कुणाचं आहे?
कोणी सांगितले?
ताराबाईने सांगितलं ना, त्याच्यामुळे मग द्यावं लागेल ना.
हो भाई शेट, याला माहित असून. बरं ऐक ना, कुणाचं आहे?
हा बाबांचं आहे ते, बाबांच्या वावरातून आणले ना.
बबन कधी गेलतो तिथं?
काय त्याच्याच वावरातले चिचा आहेत, बाबांच्या चिचा आहेत या, त्याच्याच बाबांच्या आहे ना.
त्याचा कधी नंबर लागला? चिंचा बाबांची आई.
मग काय करतो, मला थोडं अर्जंट जायचं.
बरं मी काय म्हणतो, ते कोणाच आहे?
बबनचे.
अरे यार,
शिवाय द्यायचं ना मग, नाही नाही म्हणजे काय?
अरे तू काय अरे तू काय याडा झाला का असं म्हणतोय?
अरे
हा.
चिचा
हो शिवाय देत राव मी, चला मग.
बबनचे आहे. अरे शिव ऐक,
ते बबनचे मला माहिती आहे, पण ते चिंचा जी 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 खाणार आहे ना.
ते ताराबाई खाणार रे, ताराबाईला द्यायचं ना.
हा
मी मागाशी का आणलो, मी मला जाऊ दे थोडं अर्जंट काम आहे, ताराबाईला मी चिंच देऊन लगेच येतो.
अरे अरे मी तुला
50 रुपये घ्यायचे राव बाईची. हो शिवाय देतो राव.
अरे तुला 100 देतो, 100 देतो, पण ते ना तारबाईला जी खाऊशी वाटलंय ना, मग पोट कोण आहे तो?
हा.
कोण आहे
अहो ऐका, मला काय तुमच्यासारख्या ना मी चौकशी करत नाही, मला काय लोकांचं घेणं देणं नाही. मला काम सांगितलंय. तुमचं घर कमवू माहितलं असतं
अरे मग आम्ही तेच सांगतो तुला की त्याची कमून खाऊशी वाटलं माहिती का
तेच विचारतोय.
कोण
ताराबाई.
काय या लोकांनी गावात सारख्या लावले, ती कोण आहे ही कोण आहे, काळजी घ्या काळजी घ्या. काय चाललंय ह्या माणसांचं मला काय कळ नाही बघा. जात्यात 4 दिवस.
अरे ताराबाई,
बोला की.
काय धुनत होती काय?
हा धुणं
अरे थोडं आहे ना या अवस्थेमध्ये जरा घसरा कमी मार जरा.
काय झालं?
नाही काही झालं नाही, पण थोडं दमानी जरा. म्हणजे कसं असतं की मला असं समजलंय, खरं आहे काही
काय काय म्हणताय तुम्ही?
नाही आलंय माझ्या कानावर. आता ते कसं आहे तर थोडी काळजी घे आणि जड वगैरे उचलू नको. काय
अहो, कपडे धुते, हे जड नाही काय?
नाही नाही जड नाही, पण बादली भरल्यावर आता शेवटी ती जड होणारच ना, बरोबर आहे का नाही?
हा हो हो बरोबर आहे तुमचं.
हा
नाही तसं मला हाय वज उचलायची सवय आहे.
हा हा बरं, कोण आहे ते?
हा काय म्हणलं?
कोण आहे?
मला काय समजलं नाही काय म्हणते.
अंगा असं म्हणजे ते काय म्हणते ते येड खाऊन पेरू पेरू खायचे ते काय आहे ना ती तशी मन काहीतरी.
मला खरंच काय समज नाही बघा, खरंच काय समजत नाही.
बरं ती जाऊ दे, मी काय म्हणतोय, काय अडचण असली तर मी भैयाला पाठवून देतो. आणि तसं म्हणलं त्याच्या मावशी सारखीच आहे तू, टेन्शन घेऊ नको. काय अडचण आली तर मला सांग. काय हो कोण आहे ते सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
हा हा सांगते. हा
कोण आहे?
मला काय कळतंय, कोण आहे? कोण नाही घरात?
नाही का?
नाही कोण नाही.
जाऊ का मग?
हो हा
हा काय अडचण आली तर सांग मला. हा बायाला पाठवून देतो.
हा हो हो हा. काय बाई, काय माणसं गावा घरी यायला लागली ती, काय झालंय काय मला काय समज नाही.
पडत होता काय? अरे मग त्याचं लागलं
अरे पोट नाही,
औ औ औ
अहो, मी काय म्हणतो ऐका ना, ते काय काय असं ना मला काही घेणं नाही. मला ते 50 रुपये देणार आहे आणि मी त्याला आता चिचा देणार आहे आणि चिचा जाऊन मग मी पैसे घेणार.
अरे
चला मला मला गरज नाही.
50 रुपयावर लटकून बसलाय राव.
तो काही सांगणार नाही. मी काय म्हणतो याच्या मागच जाऊ आणि आपण स्पष्ट ताराबाईला विचारून टाकू कोणाचं.
तुम्हाला त्या 50 रुपयामधून 1 रुपये देणार नाही. माझ्या मागे यायचं ते या, मला काही घेणं देणं नाही.
बरं चल आम्ही पण येतो.
कशाला तुम्ही आता या.
ते चिंता कशी खाली चल.
चिंता कशी खाती बघायची आम्हाला.
काय हे रघु कवाचा गेलाय, अजून आला नाही चिंचा घेऊन. त्यापेक्षा मी जाऊन शेतात घेऊन आले असती. ह्याच्या विश्वास ठेवणं म्हणजे काय अवघड आहे. कवा यायचा काय माहिती ह्या गावातल्या माणसं. आला का, आला का रघु?
तुम्हाला ते म्हणलं ना
अरे किती प्यालाय, किती प्यालाय? अरे किती हे कशाला आलाय सर्व माणसं घेऊन?
त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. ते नाल्यात काहीतरी टाका
नाही ते तुम्हाला
धरा.
चिंच खायच्यात ना, हा म्हणून आलोय.
आणलं ते.
पण आपल्याला
हो इथं पाहायचं नाही ना, मला आता सांग ना.
अरे इथं सिच्युएशन काय चालू आहे?
अरे मेंटल, तू कवाशा गेलाय चिंचा आणाय, हे कशाला गाव गोळा घेऊन आलाय?
हा
तुम्ही कशाला आलाय?
अहो ताराबाई आम्हाला पटलं नाही.
काय पटलं नाही?
मला तर अजिबात पटलं नाही भाऊ, आणि मी अपेक्षा बी केली नव्हती.
काय पटलं नाही?
मग काय आपण त्याला नाव कोण लावणार? तुम्ही लावणार का?
काय संबंध माझा?
मी पण नाही लावणार पण नाव.
हा मग
मग
आपलं मला नाव मला कोण ओळखीत बी नाही, मी बी लावलो.
हो ताराबाई नाव
अहो काय चाललंय मला काय समजेल का? कशाचं नाव लावायचंय?
हा मग तेच चाललंय आमचं. बाबा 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 बा
काय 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 चाललंय पण माझ्याकडे तोंड करून बोल.
हो शिवाय जायचं नाही इथं, आता सांगतोय तुम्हाला सिच्युएशन
काय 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 काय?
अरे ना, अहो तुमचं उद्या बाळाचं पोरा बापाचं नाव नको का?
काय शिवाय देऊ राहिले राव.
मग
कुणाच्या बाळाचं नाव म्हणते?
आता उद्या येणार बाळाचं आहे का नाही?
कुणाच्या? कुणाचं उद्या बाळ येणार आहे? कुणाचं येणार आहे बाळ?
मग आता तुम्ही
काय चाललंय, काय बोलतोय कळतो का तुला? डोक्यात मेंदू आहे का तुझ्या? काय चाललंय?
मग मावशीला भेटायला आला काय? आपल्या मावशी आणि मावशीला भेटायला आला का? बरं मला एक सांग ताराबाई,
काय तुम्ही पंच? हा बोला बोला, तुम्ही राहिला होता बोलायचं, बोला. काय तुमचं काय आता?
ही पाप कोणाचं आहे? खरं खरं सांग, खरं खरं सांग, ही पाप कोणाचं आहे?
काय काय पाप आहे? काय पाप आहे तर? तुम्ही किती आती करताय, तुम्हाला कळतंय का कुणाला काय बोलायचं?
काय आती अख्ख्या गावाची लाज ही शिवर आणली तू म्हणते काय तुला माहित नाही का?
काय काय अख्ख्या गावाचं? काय अख्ख्या गावाचं? काय अख्ख्या गावात काय आहे? तुम्ही काय बघितलं माझं?
अरे काय बघितलं म्हणजे?
काय बघितलं? काय बघितलं? काय बघितलं तर?
काय बघितलं म्हणजे काय? संजय राव काय आहे भानगड सांगा लवकर.
काय बघितलं? आ
काय
अहो
तुम्ही सांगा.
गावात काय चाललंय?
संजय रावच्या नंतर बघते मी, तुमच्याशी मला बोलायचंय.
अख्ख्या गावामध्ये चाललंय, अख्ख्या
ताराबाई,
काय काय
गावामध्ये.
हो
चाललंय अख्ख्या गावात?
तुला माहित नाही?
ताराबाई ऐका ना, ऐका
काय माहिती?
मग ही कोणाचं पाप आहे?
ना ताराबाई,
तुम्ही शांत बसायचा.
कोण आलत?
हा कोण आलत म्हणजे?
कोण आलत? मग ही कोण आलत? ही कोणाचं पाप आहे?
कशाच पाप आहे? तुम्ही बघायला आला का?
कोणाचं पाप म्हणजे? मग ही कोणाचं पाप
अहो
हा तुम्ही स्वतः डोळ्यानं बघितलंय का?
आहे? हा
ते मग चिंच कशासाठी मागवलं मग?
अहो तुम्हाला स्वतःच्या घरातल्या बायकांवरती लक्ष ठेवा, दुसऱ्यांच्या बायकांवरती डोळा ठेवू नका.
ह्या चिंचा कायसाठी मागितल्या?
चिंचा काय तेवढं झाल्यावर खावटतेत का चिंचा?
मग कशासाठी चिचा कायसाठी मागवल्या मग?
दुसऱ्या का कारणाला लागत नाही ते का चिंचा? हा कशासाठी मागवल्या म्हणजे? मला सांबार बनवायचं होतं त्यासाठी मागवल्या.
बरोबर ठीक आहे, मी जातो आता.
नाही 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 जायचं नाही. आय तात्या इथे तुमच्या बायकोकडे संध्याकाळी बघती कसं आहे ती.
येतो
हा ए ए थांब थांब, तू काय काय म्हणणं आहे? ह्यासाठी येत होता का माझ्या घरी चक्रा माराय? वज उचलू नका, ही करू नका, ती करू नका.
अहो
तुम्हाला काय काम माहिती का नाही त्या? माहिती का नाही ते काम तर?
ताराबाई
ते कळत
हा
आता ते आमच्या
नाही.
ह्याच त्याच त्याच ह्याच करायचं बघायचं, तेवढीच चुगलं लावायचे काम माहिती का तुम्हाला?
कानावर आले. येतो तात्या मारतो.
थांब तुझ्या बायकोला काही येते संध्याकाळी बघ कसे.
चला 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 चला.
संजय भाऊ, थांबा थांबा.
काय आव पोशाख, गळ्यात माळ पोटात काळ. हा
अहो माझ्या मनात काही नव्हतं तसं.
काय नव्हतं मनात तर कुठे गेला तुमचा सरकारी दवाखाना आणि हे? हा
अहो नाही नाही, मी काहीच विचार केला नाही.
काय नव्हतं म्हणजे? काय नव्हतं म्हणजे कसं येत होता म्हणलं मी नेतो बाथरूम पर्यंत बकेट ही. असलं जरा बुद्धी ठेवा तुमची जागा व्यवस्थित.
अहो मला एक जणांनी सांगितलं की ताराबाईला दिवस गेले म्हणून मी आलतो, आपला दुसरा काय विषय नाही.
म्हणजे मला बिन लग्नाचा दिवस घालवता का?
आता ते
अजून मला गावात येऊन महिना झाला नाही. हा
गावात चो आलता तुम्ही तारवायची
काय चिंचा खायच्या म्हणजे मला सांबार बनवायचं त्यासाठी चिंचा मागवलं त्या.
अहो
काय तुमचं डोकं आहे?
निघा.
हा नाही नाही निघायचं नाही, मी जाऊ देणार नाही. काय होईल ते होईल, आता कंप्लेंटच करणार आहे तुमच्या. हा चल इकडे तुला जायचं नाहीत ना, जायचं नाही.
अहो आता मला काय माहिती नेमकं, मला नव्हतं माहिती पण.
ए मुडद्या तू काय समजा गाव ना गाव घेऊन आलाय हा?
माझं काय आहे? मी काय सांगितलेलं नाही, मी काय सांगितलेलं माहिती का?
जायचं ना? काय सांगितलंय?
मी काय म्हणलं अरे मी काय सांगितलं नाही.
अरे
अरे मी नव्हतं कळलं भाग्य असून. अरे मी काय आता त्यासाठी आणलं राव मी.
काय कशाला समजे गावातली
पण मी तसं काय म्हणलं नाही मी. अगं तसं काय नाही म्हणलं. काय नाही म्हणलं मी.
मुडदा बसवला चांगला. चल निघ माझ्या दारात निघ.
50 रुपये.
50 रुपये. अरे निर्लज्ज, निघ लवकर ना, निघ.
सांबर सांबर.
तुला निघ म्हणतो
अरे जाते.
ना.